मोठी बातमी, इक्बाल सिंह चहल यांच्यावर नवी जबाबदारी, मुख्यमंत्र्यांचे अप्पर मुख्य सचिव म्हणून नियुक्ती. मुंबई महानगरपालिकेचे माजी आयुक्त इक्बाल सिंह चहल यांची मुख्यमंत्री eknathshinde यांचे अतिरिक्त मुख्य सचिव म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. तर माजी अतिरिक्त मुख्य सचिव मुंबई महापालिका प्रकल्प पी वेलरासू यांची नियुक्ती सचिव सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य पद विभाग या पदावर नियुक्ती करण्यात आली आहे. काही दिवसांपूर्वीच केंद्रीय निवडणूक आयोगाच्या आदेशानंतर इक्बाल सिंह चहल यांना मुंबई महानगरपालिकेच्या आयुक्तपदावरून दूर करण्यात आलं होतं. तेव्हापासून चहल यांची कोणत्या नव्या पदावर वर्णी लागणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं होतं. अखेर त्यांच्याकडे मुख्यमंत्र्यांच्या अतिरिक्त मुख्य सचिव पदाची जबाबदारी देण्यात आली. इक्बाल सिंह चहल हे कोरोना काळात मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त होते. या काळात पालिकेने काढलेली कंत्राटे आणि अन्य मुद्द्यांवरून तत्कालीन विरोधी पक्ष असलेल्या भाजपने चहल यांच्यावर अनेक आरोप केले. भाजपकडून मुंबई महानगरपालिकेच्या कथित भ्रष्ट कार्यपद्धतीवर बोट ठेवण्यात आलं. मात्र राज्यात शिंदे फडणवीस सरकार आल्यानंतर इक्बाल सिंह चहल यांनी त्यांच्याशी सहजपणे जुळवून घेतले. नुकत्याच सुरू झालेल्या नरिमन पॉईंट ते वरळी सागरी सेतू प्रकल्पासाठी त्यांनी उल्लेखनीय काम केले. राज्याचे उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांनी त्यांच्या जलद कार्यपद्धतीचे जाहीरपणे विशेष कौतुक केले. Bureau report, S B N Marathi, Mumbai.